मुंबईतील आझाद मैदानावरती कुर्ला एल विभागामध्ये जे अनधिकृत हॉटेल आहेत त्या हॉटेलवरती काही दिवसांपूर्वी कारवाई करण्यात आली होती. ते सर्व हॉटेल चालक आज मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करत आहेत. या आंदोलनापूर्वी कुर्ला एल विभागाचं जे सहाय्यक आयुक्तांचं कार्यालय आहे त्या एलवार्डवरती देखील या हॉटेल चालकांनी काही दिवसापूर्वी आंदोलन केलं होतं, परंतु तिथे त्यांना न्याय मिळाला नाही आहे. म्हणून हे सर्व हॉटेल चालक ज्यांच्यावरती पालिकेने कारवाई केलेली आहे ते हॉटेल चालक आज मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करण्यासाठी आलेले आहेत. सर, आज तुम्ही मुंब मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करताय, एकूण त्याविषयी काय सांगाल? कशा प्रकारची पालिकेने तोडक कारवाई केलेली आहे, किती हॉटेल्स आहेत आणि सध्या स्थिती काय?
पालिकेने जवळजवळ पाचच्या एक महिन्यामध्ये पंधरा हॉटेलवर तोडक कारवाई केलेली आहे आणि पंधराचे पंधरा हॉटेल जे सी बी मागून जमीन ध्वस्त केलेली आहे. पंधरा हॉटेलवर कारवाई झाल्यामुळे ही हॉटेल जी आहेत सर्व Kurla Andheri road, Ghatkopar link road, परत Sakinaka चांदिवली रोड या रोडवर आहेत. तसेच पंधरा हॉटेलवर कारवाई झाल्यामुळं एका हॉटेलमध्ये जवळजवळ दहा माणसे काम करतात, दहा माणसाचा परिवार चालतो, जवळजवळ दीडशे परिवार त्यांचे पोट त्या हॉटेलवर भरत होते. सर ते सर्व रोडवर आलेले आहेत. आता हे हे जे रोडवर आले आहेत यांना रोजगार कोण देणार? यांचा त्यांनी का विचार केला नाही? एवढ्या दिवस वीस वीस पंचवीस वर्ष जेव्हा हॉटेल चालत होती तर ही अनधिकृत हॉटेल आहेत हे त्यांना दिसले नाहीत. ते स्वतः आमच्याकडे लिस्ट आहे की ते स्वतः त्या हॉटेलमध्ये राहून गेलेले आहेत. कोरोना काळामध्ये त्यांनी आमच्यावर सक्ती लादली होती की एअरपोर्टवरून जे पण माणसं येणार त्यांना क्वारंटाईन करण्यासाठी तुमचे हॉटेल वापरले जाणार आणि आम्ही जे किंमत ठरवू त्या किमतीमध्ये तुम्हाला त्यांच्याकडून पैसे घ्यावे लागणार. तर आम्ही त्या टायमाला पूर्णपणे त्यांना मदत केली. जर त्या टायमाला त्यांना आमची अनधिकृत हॉटेल दिसली की नाही दिसली, जर अशी होती तर त्या टायमाला त्यांनी आमच्या हॉटेलवर कारवाई करायला पाहिजे. आम्ही पूर्णपणे जर त्यांना मदत केली आहे तर ते असं करण्याचं त्यांचं कारण काय, तर हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
नाही, पण ज्यावेळेस तुम्ही ते हॉटेल उभा केली त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं नव्हतं भविष्यामध्ये हे पालिका कारवाई करू शकते असं?
नाही, कारण आपल्या एल विभागामध्ये आजूबाजूला जर तुम्ही पाहिली तर त्या समान उंचीची अनेक अनेक अनधिकृत बांधकामे आहेत की अधिकृत बांधकामे आहेत, पण त्या समान उंचीची खूप बांधकामे आहेत. त्यामुळे आम्हाला असं काही वाटलं नाही की अशा प्रकारे कारवाई होईल. असे खूप बांधकामे आहेत तर आम्ही पण त्याच उंचीची बांधकामे आम्ही बांधलेली आहेत. असं नाही की त्याच्या व्यतिरिक्त वेगळी स्ट्रक्चर बांधले आहेत. जसे स्ट्रक्चर आधी होते त्याचप्रमाणे पन्नास पन्नास वर्ष जुने स्ट्रक्चर त्याच उंचीचे आहेत, त्याच उंचीचे स्ट्रक्चर आम्ही बांधलेली आहेत.
पण त्यावेळेस पालिकेने कशी परवानगी दिली, अधिकाऱ्यांनी तरी कशी परवानगी दिली?
अधिकाऱ्याने तोंडी आणि अधिकाऱ्याने स्क्वेअर फूटवर पाचशे रुपये हजार रुपये स्क्वेअर फूटवर एक एक रूम बांधायचं तुम्हाला लाख रुपये द्यावे लागतील. जर तुमचे दहा रूम आहेत तर तुम्हाला दहा लाख रुपये द्यावे लागतील. अशाप्रमाणे त्यांनी पैसे घेऊन तोंडी परवानगी दिलेली आहे. आणि तुम्ही बोला तुम्ही बिंदास बांधा, काय होणार नाही, आम्ही बसलेलो आहे इथे. जर पंचवीस वर्षा अगोदर ज्या अधिकाऱ्याने परवानगी दिली तर त्या अधिकाऱ्यावर तुम्ही कारवाई करा की तुम्ही कशी परवानगी दिली यांना.
पंचवीस वर्षामध्ये जेवढे अधिकारी आले, जेवढे सहाय्यक आयुक्त आले, जेवढे ड्युटी ऑफिसर आले, जेवढे जे ई आले, जेवढे ए ई आले, जेवढे मुकादम आले, सर्वांवर कारवाई करा तुम्ही की तुम्हाला ही अनधिकृत बांधकामं दिसली की नाही दिसली. आणि ह्या सर्वांची कारवाई होण्यासाठी एक संयुक्त समिती नेमा आणि यांची कारवाई पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन रिपोर्ट देईल की ही बांधकामे किती जुनी आहेत आणि त्यानंतर कारवाई करा.
तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या तुमचे जे हॉटेल्स पाडण्यात आले आहेत, कारवाई करण्यात आली, याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे असं वाटतं तुम्हाला, आरोप वाटतं? तुम्ही कर
हा कोणत्या ना कोणत्या राजकीय पक्षाचा, राजकीय नेत्याचा की बाबा आमची त्यांची आम आजूबाजूला एअरपोर्टच्या लगत five star three star hotel आहेत, त्या हॉटेलमध्ये त्यांचा बिझनेस कमी होत असेल की बाबा आम्ही आम्ही स्वस्त दरात हॉटेल देतो. जर कोण पोलीस भरतीला मुलं आले तर मी हजार रुपये पाचशे रुपये घेऊन हॉटेल देतो त्यांना. कोण पेशंट असेल, इथे टी बी पेशंट आहे, कॅन्सर पेशंट आहेत, ते इलाज करायला मुंबईला येतात, पंधरा पंधरा दिवस वीस वीस दिवस त्यांना राहावं लागतं, तर आम्ही त्यांना स्वस्त दरात हॉटेल देतो. जर आमचे हॉटेल बंद झाले तर त्यांचा धंदा मोठ्या प्रमाणात होईल असं त्यांना वाटतं, त्याच्यामुळे आमच्या हॉटेल हॉटेलवर ते कारवाई करण्यासाठी सांगत आहेत.
काल परवा तुम्ही कुर्ल्यामध्ये देखील आंदोलन घेऊन गेला होता प एलवाडवरती, त्या ठिकाणी काय आयुक्तांनीच तुम्हाला कळवलं?
आयुक्तांना आम्ही विचारलं की बा तुम्हाला कारवाई, तुम्ही जी ही कारवाई करत आहे तर तुम्हाला कोणाची तक्रार आलेली आहे का? तर आम्हाला काही तक्रार आली नाही, आम्ही आमच्याप्रमाणे कारवाई करू शकतो. मी बोललो ठीक आहे, जर तुम्ही कारवाई करत आहे आमच्या हॉटेलवर तर आमच्या आजूबाजूलाही तेवढ्याच उंचीची स्ट्रक्चर आहे, त्याच्यावर कारवाई काही नाही, तर आम्हाला तुम्ही त्याबद्दल सांगू नका, आम्ही आमच्याप्रमाणे कारवाई करू.
नाही, एवढ्या वर्षामध्ये आता सध्या कारवाई होते, या सगळ्या पार्श्वभूमीवरती कारवाईच्या दरम्यान तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी जो कोणी असेल त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधलाय, त्यांचं काही सम म्हणणं आहे का?
अजूनपर्यंत कोणीही स्थानिक लोकप्रतिनिधीने आम्हाला संपर्क साधलेला नाही, ना कोणत्या नगरसेवकांनी ना कोणत्या आमदारांनी. आमची लोकल आमदारांना तीच विनवणी आहे की तुम्ही स्वतः या प्रश्नामध्ये इंटरफेअर करा आणि इथे कोणता तरी तोडगा काढा, तोडगा काढून पुढील मार्ग काढा, आमची त्यांना हीच विनंती आहे.
अच्छा, काय सांगाल, तुमचं देखील हॉटेल या कारवाईमध्ये गेलेलं आहे, तोडकाम केलेलं आहे, काय पुढची भूमिका आहे, काय सध्या काय?
अभी हम लोग का जो धंधा है, होटल का धंधा, तीस साल से धंधा हम लोगों का है, तीस साल से धंधा है हम लोगों का। जितने भी बाहर से लोग आते हैं उनको हम लोग कम से कम में जो है, कम से कम पैसे में उनको जो है हम लोग रुकाते हैं। और एक अच्छा काम हम लोग पच्चीस से तीस साल से वहाँ पे कर रहे हैं, लेकिन अच्छा काम किसी को ये देखा नहीं जा रहा है। जैसा कि हमारे जगदाले साहब ने बोला है अभी कि भाई फाइव स्टार थ्री स्टार के लोगों को ये अच्छा काम देखा नहीं जा रहा है, उनका धंधा कम हो रहा है जो भी है उनका। तो छोटे लोग तो बड़े होटल में जा नहीं सकते और बड़े लोग छोटे होटल में आ नहीं सकते। अभी इसमें हमारे इधर राजावाड़ी हॉस्पिटल है, मुक्ताई बाबा हॉस्पिटल है, मुक्ता मुक्ताबाई है, फिर बाबा हॉस्पिटल है, फिर साइन हॉस्पिटल है, केम हॉस्पिटल, जबकि वहाँ पे बहुत ज़्यादा रेट है, वहाँ पे वहाँ पे रुकने का जगह नहीं है। तो
म्हणजे एकूण तुम्ही अल्प दरामध्ये नागरिकांना तिथं सोय देण्याचं काम करताय, म्हणजे क कम पैसे में आप लोग वहाँ पे देते.
बिल्कुल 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 कम कम पैसे में हम लोग उनको देते हैं। और हम लोग को जितना हो सकता है मदद हम लोग उनको करते हैं। हो सक कभी कभी ऐसा होता है कि पेशेंट पूरा पैसा नहीं दे पाता है या हमारा पैसा नहीं है तो हम लोग उसको ऐसे भी छोड़ देते हैं। तो ये सारा समाज के लिए हम लोग काम कर रहे हैं बीस पच्चीस साल से, और अभी जो है अचानक जो है इनको जो है ये इनलीगल लगने लगा। अभी तक पच्चीस तीस साल से तो लीगल लग रहा था, जिसमें हमारे पास फायर का जो है बाटला रहता है, गुमस्ता है, उद्योग का आधार है, जी एस टी भरते हैं हम लोग। उसके बाद में भी जो है और हाँ, एकदम लीगल डॉक्यूमेंट है, लीगल डॉक्यूमेंट।
सब लीगल डॉक्यूमेंट आपके पास है?
हमारे इधर कुछ भी अनलीगल कुछ भी नहीं है। हमारे इधर पुलिस वाले आते हैं, ए टी एस वाले आते हैं, चेक करते हैं, पूरा रजिस्टर चेक करते हैं वो लोग, और सब पूरा सिस्टम से कैमरे लगे हुए हैं, पूरा सब सिस्टम से सब काम होता है। और आज जो है यह हालत हो गया हम लोगों का कि जो है कहीं भी हम लोग अभी फ़िलहाल अभी वार्ड ऑफिसर के pass गए, वार्ड ऑफिसर बोला हमारे पास ऊपर बहुत प्रेशर है, आप जो है कमिश्नर को मिलो। कमिश्नर को मिला हम लोग ने, कमिश्नर ने बोला ठीक है बात करते हैं हम लोग, इतना आश्वासन दिया है। और आगे का भी जो है अभी आंदोलन हम लोग का जारी रहेगा, जब तक हम लोगों को लिखत में कुछ हम लोग को नहीं मिलेगा तब तक आंदोलन चालू रहेगा, क्योंकि समाज के लिए काम कर रहे हैं और समाज के लिए कर रहे हैं और समाज के लिए करते रहिए, कुछ भी करे वो।
मिलता नहीं तब तक. लेकिन कुर्ला एल वार्ड में अनगिनत होटल है, आपके ऊपर ही कार्रवाई क्यों?
खाली चांदीवली विधानसभा में ज़्यादा करके अभी डिमोलिशन, अभी जो एक महीने से डिमोलिशन हुआ है, चांदीवली विधानसभा में लगभग करीबन पंद्रह होटल तोड़ा गया है। कुर्ला वार्ड में जो है, कुर्ला की तरफ एल वार्ड में ही आता है वो, लेकिन कुर्ला में भी दो तीन होटल तोड़ा गया है, जिसमें वो लोगों ने पहले एक लिस्ट जारी किया था एक सौ आठ होटल का, एक सौ आठ होटल का लिस्ट जारी किया था वो लोगों ने, उसमें से खाली अभी पंद्रह होटल तोड़ा है और बाकी सब हम लोगों ने भी आंदोलन वगैरह किया है, वार्ड में गए, इधर भी किए हम हम लोग किए, तो ये चालू है।
अच्छा,
पर कि प्रशासन कैसा भी करके इसको रोकेगा। हम लोग भलाई के लिए काम कर रहे हैं, हम लोग किसी के पैसा कमाने के लिए नहीं कर रहे। और हमारे होटल में जो महिलाएं काम करती है, बेरोज़गार सब तो बहुत लोग बेरोज़गार हो चुके हैं।
कितने कितने लोग बेरोजगार है अभी फिलहाल?
आज अभी हम लोग को डर डर के जीना पड़ रहा है कि आज तोड़ेंगे कल तोड़ेंगे, क्या हो सकता है क्या नहीं हो सकता। कुछ हम लोग को मतलब इतना घबराए हुए हैं लोग हैं, जिसमें महिलाएं उसमें भी जो है काम करती हैं, जो झाड़ू पोछा करती हैं, खाना बनाने का काम करती हैं, टिफ़िन देने का काम करती हैं, वो महिलाएं भी यहाँ पे मौजूद हैं और हमारे बाकी होटल के साथी लोग भी मौजूद हैं।
काय तुम्ही देखील या हॉटेल चालकांसोबत आंदोलन करताय काय?
अ, हां, कारण की माझे मिस्टर ह्या हॉटेलमध्ये कामाला आहेत. ते घरी असल्यामुळे आजारी आहेत आणि ते त्यामुळे मी आली आंदोलनाला त्यांच्याऐवजी.
म्हणजे बेरोजगारीची कुऱ्हाड तुमच्या
हां, मानेवरती आहेच आमच्या मानेवरती, त्यामुळे आम्ही इकडे आलेले आहे आंदोलनासाठी. ते हाऊस किंगचं काम करत होते ह्यांच्या हॉटेलमध्ये, आता घरीच आहेत ते. म्हणून एक अशी इच्छा आहे की जे आहे ते सुरळीत चाललं पाहिजे, नाही तुटलं पाहिजे हॉटेल.
मी तिथे हाऊसपिकिंगचं काम करत होते चार वर्षापासून.
हां, पुढे
पण हॉटेल तुटल्यापासून मला दोन मुलं आहेत. हॉटेल तुटल्यावरती मला मी बेरोजगार होणार करून हेच माझी अपेक्षा आहे.
बेरोजगार.
हॉटेल ना बंद नाही बंद व्हायला पाहिजे.
नक्कीच हे कुर्ला एल वार्डमध्ये जे दहा पंधरा हॉटेल्स जे तोडलेले आहेत ते सर्व हॉटेल चालक मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करत आहेत. जरा कॅमेरामॅनला मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही या ठिकाणी दाखवा. हे सर्व जे हॉटेलमध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, आज सध्या यांच्यावर बेरोजगाराची वेळ आलेली आहे आणि त्यामुळे हे हॉटेल चालकासोबत या मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करतायत. यांचं जे हॉटेल तोडलेलं आहे, या हॉटेलमध्ये सर्व काम करणारे हे महिला वर्ग आहेत, त्यांचा देखील रोजगार आता सध्या गेलेला आहे. त्यामुळे हॉटेल चालकांसोबत हे आंदोलन करताना दिसत आहेत. म माझा शेवटचा प्रश्न आहे, अखेर म्हणजे शेवटचा माझा प्रश्न आहे, काय भूमिका असणार आहे तुमची जर तुम्हाला न्याय नाही मिळाला तर?
आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही जे आहे आमचं आमरण उपोषण सुरूच ठेवणार आणि आमचा जीव आहे आमरण उपोषणामध्ये देणार. जे जोपर्यंत कोण जात नाही तोपर्यंत क्रांती घडत नाही, जे वाक्य आहे ना त्याप्रमाणेच होणार. जेव्हा जो जेव्हा कोण जाणार तेव्हाच इथे कोण ना कोण येणार आणि या प्रॉब्लेमला सॉर्ट आउट करणार.
नक्कीच मुंबईतील आझाद मैदानावरती हे मुं कुर्ल्यामधील जे हॉटेल चालक आहेत ते आंदोलन करत आहेत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे मैदान सोडणार नाही, अशी ठाम भूमिका या आंदोलकांनी घेतली आहे.